असो, महिला महिला आहे, तिच्या मागं सर्वांनी उभंच राहिलं पाहिजे, पण तिची त्यातमधली सत्यता पडताळली गेली पाहिजे. फक्त महिलेला पुढं करून त्या माध्यमातून कोण कुणाचा काटा तर काढत नाही ह्याचीही खात्री केली पाहिजे. म्हणजे साप म्हणून भुई धोपटण्यात मजा नाही.
आता ह्याच्यामध्ये म्हणजे आपण ज्या पद्धतीनं सांगताय की आता मदतीचा जो फोन त्यांना गेलेला आहे, ह्याचा नेमका अर्थ कसा लावता तुम्ही?
आता विषय असा आहे, एखाद्या गुन्हेगाराला सुद्धा मदत करणं चूक आहे का? गुन्हा करण्यासाठी मदत करणं चूक आहे, पण गुन्हा गुन्हेगार आहे पण तो सुधरत असेल म्हणून त्याला मदत केली जात असेल किंवा तो एक संबंधित व्यक्ती आहे म्हणून मदत केली जात असेल, तो भाग वेगळा आहे.
नाही.
मदत कशासाठी केली, त्याचं इंटेन्शन काय होतं हे कळल्याशिवाय ह्यावर बोलणं योग्य ठरणार नाही.
ओके.
त्यांनी मदतीची भूमिका का घेतली, केवळ त्यांनी आरोप केले म्हणून घेतली का, हे पण बघावं लागेल. तसं असेल तर ते चूक आहे, पण एक महिलेने मदत मागितली म्हणून आपल्या हातात असेल तर मदत केली पाहिजे, ह्या दृष्टिकोनात असेल तर गोष्ट वेगळी आहे.
म्हणजे ते योग्य आहे तुम्ही म्हणताय की एखाद्या महिलेला अ, स- चा- मानवीय मूल्याच्या दृष्टिकोनातून मदत करणे हे चुकीचं नाही आहे. निश्चितपणे त्या दृष्टिकोनातून अ, श्रीमंत रामराजे नाम नाईक निंबाळकर यांच्याशी त्यांनी महिलांना संपर्क केला असेल आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी तिला मदत करतो असं आश्वासन दिले असेल तर ते योग्यच आहे.
कशासाठी केलं असेल ह्याच्यावर अवलंबून आहे, योग्य की अयोग्य त्यावर ठरवता येणार आहे.
ते इंटेन्शन तुम्ही जे म्हणताय
इंटेन्शन बिहाइंड the
बा त्याच्यामध्ये स्पष्ट हेतू त्यांचा कोणता,
त्याच्यामध्ये कळलं पाहिजे, कळला पाहिजे, कळला पाहिजे. मी जयकुमार गोरेंना छळते, मला मदत करा, हे योग्य नाहीये. पण मला उपजीविकेचं साधन नाही, मी महिला आहे, मी एकटी आहे, मला खायची भ्रांत आली आहे, मला मदत करा असेल तर तिथं मानवी भूमिकेतनं मदत असेल तर ती योग्य आहे. पण मी एखाद्याला राजकारणातनं उठवते, समाजकारणातनं उठवते म्हणून मला मदत करा असेल तर ते चुकीचं आहे.
एक प्रतिस्पर्धा.